khandeshwar तालुक्यातील शिरपूर येथे स्मशानभूमीचे शेड नसल्याने कचरा व्यवस्थापन शेडमध्ये अंत्यसंस्कार करावे लागले. मरणानंतरही मृतदेहाला अवहेलना सोसावी लागत असल्याचे भयाण वास्तव सध्या शिरपूर येथे दिसून आले आहे. शिरपूर येथे स्मशानभूमी अभावी भर पावसात अंतिम संस्कार करण्यासाठी हाल अपेष्टा सामोरे जावे लागत आहे. भर पावसात मृतदेहावर अंतिमसंस्काराच्या वेळी अवहेलना झाली होती. सुशीला बलापुरे या व्यक्तीचे अल्पशा आजाराने निधन झाले. सकाळपासून संततधार पावसामुळे अंत्यसंस्कार करण्यासाठी अद्यापही स्मशानभूमी शेड शेडच नसल्याने अंत्यविधी करायची कुठे, असा प्रश्न उभा ठाकला होता. आताच पाऊस थांबेल याची वाट पाहण्यात खूप वेळ गेला. अखेर पावसातच अंतिमसंस्कार करण्याचा निर्णय घेण्यात आला. या भागात अंतिमसंस्कार हे अग्निडाग मुख्याग्नी देऊन केले जातात. धो धो पावसात मृतदेहास अग्नी देणे शक्य नव्हते. शिवाय लाकडे पण ओली असल्याने अजून पेचप्रसंग निर्माण झाला. शेवटी स्मशानभूमी शेड नसल्याने कचरा व्यवस्थापन शेड साफ करत चितेला अग्नी देण्यात आले. Nandgaon khandeshwar, उत्तम ब्राह्मणवाडे.